Everybody now, come on, clap, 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 clap.
नमस्कार मित्रांनो, मी अंजली, AnjaliS Swayampakgharat तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलू पराठा याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा चमचा हिंग, 1 चमचा जिरे धना पावडर, अर्धा चमचा जिरे, 2 चमचे तेल, 1 चमचा मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, आलं लसणाची पेस्ट, बारीक चिरलेली कोथिंबीर, 4 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, बेसन अर्धी वाटी आहे आणि गव्हाचे पीठ. चला तर मग आपण सुरुवात करूया. तेल या पिठाला चांगले चोळून घ्यायचे. कणिक एकसारखी मऊसूत मळली जाते आणि ह्यात थोडंसं पाणी घेऊन घट्ट असा गोळा आपण मळून घ्यायचा आहे. लागेल तसं पाणी घ्यायचं आणि जसं आपण चपातीला मळतो तशी कणिक मळून घट्ट, अशी जास्त घट्ट पण नाही मळायची, एकसारखी कणिक मळून घ्यायची आहे. आता आपली कणिक मळून झाले, खूप सैल नाही, खूप घट्ट नाही, मऊसूत अशी मळून झाले. आता आपण ह्याला 10 मिनिटं भिजत ठेवूया. आता आपण बटाट्याचं सारण करून घेऊया. त्यासाठी 4 बटाटे मी उकडून घेतले आहेत, त्याचा आपण खिसणीने खिसून घ्यायचे आहेत. बटाटा आपला खिसून झालाय. आता त्यात मिरची आले लसणाची पेस्ट टाकूया, 1 चमचा, जिरा धना पावडर 1 चमचा, हिंग अर्धा चमचा, मिरची पावडर 1 चमचा, मीठ चवीपुरतं, जिरे अर्धा चमचा, कोथिंबीर. हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. सारण आपलं तयार झालंय. आता आपण याचे गोळे करून घेऊ. याचे आपण सारणचे गोळे करून घेऊया मीडियम आकाराचे पराठा करण्यासाठी.
कणिकचा एक गोळा घ्यायचा आहे आपण करून, एवढ्या छोट्या आकाराचा घेतला तरी चालेल. याला आता आपण दोन्ही साईडनं पीठ लावून थोडासा लाटून घ्यायचा आणि हे सारण ह्यात आता ठेवून याचा असा उंडा करून घ्यायचा आहे. आता चपटा असा करायचा आहे आणि परत दोन्ही साईडने पीठ लावून हलक्या हातानं लाटून घ्यायचं आहे. तवा तापलाय, आता आपण तेल लावून घ्यायचं. तेल किंवा तूप लावलं तरी चालेल. पराठा भाजून घ्यायचा. आपण पलटी केलं, तेल लावून घेऊया. दोन्ही साईडनं आता चांगला आपण भाजून घ्यायचं आहे. पराठा आपला भाजून झालाय छान असा. आता आपण हे एका ताटात काढून घेऊ. आपली आलू पराठे रेसिपी तयार आहे. थंडीचे दिवस आहेत, गरमागरम पराठे चटणी किंवा दह्याबरोबर खाल्ल्यास खूप छान लागतात. रेसिपीला लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा.